काम करायचे.
बघा.
हं, असं.
आणि साहेब म्हणजे सहज आता माझे सुद्धा कित्येक वेळा विलासरावजींनी फोन उचललेले आहेत.
हो हो हो.
बरोबर आहे का?
हो.
म्हणजे असं त्यांच्याकडे भेदभाव नव्हता की हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे.
नाही. हो, नाही.
फोन आला की साहेब फोन उचलायचे.
हो.
मी कधी कधी रात्री 11:30 12 वाजता फोन करायचा साहेबांना, तर साहेब तिथून मला बोलायचे, म्हणजे एवढ्या रात्रीचा फोन उचलायचे, असा साहेबांचा स्वभाव.
हो.
अहो, अमित देशमुख साहेब तर भेट सुद्धा देत नाहीत, खरं?
हा, नाही, बरोबर, भेट सुद्धा देत नाही.
कार्यकर्ते बरेच नाराज आहेत.
बरं, भरपूर नाराज आहेत.
असं कधी तुम्हाला त्यांचा कधी अनुभव असा वाईट कोणता आलेला आहे?
भरपूर वेळेस अनुभव आपण गेले की- नाही नाही भरपूर आपण समजा गुच्छे घेऊन गेलो, गुच्छे घेऊन गेलो तर आता ही गुच्छे मी तुम्हाला देऊ लागलो, तर त्यांनी आमच्याकडनं बघता दुसऱ्याकडे बघायचे.
काय अनुभव बोला, स्पष्ट सांगा ना लोकांना. एखादा उदाहरण द्या आम्हाला. अरे बापरे.
म्हणजे एवढा निग्लेक्ट करायचं.
बघा बघा, लालासाहेब सांगतायत, हे आम्ही नाही सांगत की अमित देशमुखकडे जर कुणी भेटायला गेला, कुणी जर पुष्पगुच्छ घेऊन गेला आणि त्यांना जर ह्याला टाळायचं असलं, ते गुच्छ ह्याच्याकडून घेतात आणि बोलतात दुसऱ्याला.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
असं तुम्हाला अनुभव आलेला आहे?
लय वेळेस, एकदा नाही, बरोच वेळेस आहे.
अनेक कार्यकर्ते सांगतात की आम्ही भेटायला गेले की आम्हाला वागणूक चांगली मिळत खरंय?
हो. खरं आहे, खरं आहे.
तुमचे अजून काय अनुभव आहेत त्यांचे?
अनुभव बरेच आहेत. आता विकासाच्या बाबतीत काहीच नाही, 0%.
विकासाच्या बाबतीत काय हा हा
जे काम सांगत ते तर त्यांनी कधीच करणार नाही. म्हणजे ऐकून सुद्धा घ्यायची त्यांची तयारी नसते कामाबाबतीत, सार्वजनिक काम. आम्ही तर काही त्यांच्याकडे आमच्या घरात नोकरी द्या किंवा आम्हाला कुठलं कॉन्ट्रॅक्ट गुत्ते द्या, कधी सिंगल 30 वर्षात काम सांगितलं नाही. आम्ही जे बी सांगितलं काम ते सार्वजनिक कामं सांगितलेले आहेत. त्यांचा त्या कामाबद्दल सांगण्याबद्दल त्यांना वाईट वाटतंय, अवघड वाटतंय.
म्हणजे कधी रागवलेलं आठवतं का तुम्हाला? म्हणजे तुमच्यावर कधी रागराग केलाय का आम्ही?
हा, केलं केलं. आम्ही एकदा ग्रामपंचायत निवडून आली, आपणच आपलं हार पदरची घ्यायचे आणि त्यांना जायचं.
कसं केलं? म्हणजे तुमच्याच पैशानं तुम्ही हरवायची आणि
आणि ते रांगेतून
काय कार्यकर्त्यांनो, खरे का बोलाय, खरे का? हा?
त्यांच्या घराची परंपरा आहे ती.
कोणती? काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे?
कार्यकर्त्याची हार घे.
तुमचं नाव काय?
माझं विष्णुदास विठ्ठलराव शिंदे.
विष्णुदास विठ्ठलराव शिंदे आहेत. तर त्यांची परंपरा आहे फक्त कार्यकर्त्याचे हार घेणे, पैसे नाही खर्च नाही.
हो.
बरोबर आहे लालासाहेब?
हो, बरोबर.